ज्योती मॅडम, आपला परिचय द्यायचा आहे संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
माझं नाव ज्योती करमचंद घुले.
येस, तुम्ही काय करता बाय बॅकग्राऊंड?
मी गृहिणी आहे.
ओके, गृहिणी आहात. आणि मग तुम्ही कधी या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन करण्याचं डिसिजन घेतलं?
मी आधी जॉईन झाली होती वजन कमी करण्यासाठी.
ओके.
मला अच्छा म्हणजे वजन वाढलं, त्याच्याबरोबर बीपीचाही त्रास चालू झाला होता.
ओके.
आणि ह्या एका वर्षामध्ये शुगर पण चालू झाली होती.
ओके, शुगर पण चालू झाली होती, बीपीचा पण प्रॉब्लेम होता, अजून काय होतं बरं?
4-5 वर्षात वजन वाढीबरोबर बीपी चालू झाली होती.
ओके, मागच्या 4-5 वर्षापासून वजन वाढायला लागलं आणि त्याच्यासोबतच बीपीचा पण प्रॉब्लेम चालू झाला आणि आता या मागच्या एक वर्षामध्ये तुम्हाला शुगरचा पण प्रॉब्लेम चालू झाला.
हो सर.
आणि त्याबरोबर अजून काही एक्स्ट्रा डिसऑर्डर होते का तुमच्याकडे?
हो. एक्स्ट्रा म्हणजे दम लागत होता मला, डोक्याचा भयंकर त्रास होता, डोकं खूप दुखायचं माझं.
ओके.
हा, थोडंसं असं उन्हात किंवा बाहेर गेलं का डोक्याचा भयंकर त्रास होत होता.
ओके, डोक्याचा भयंकर त्रास होत होता. मग हे कमी करण्यासाठी म्हणजे काय नेमकं तुमचे प्रयत्न चालू होते?
हं. मी फिरायला जात होती सकाळी.
ओके, फिरायला जात होतात. कधीपासून फिरायला जात होतात?
हा. जेव्हापासून वजन वाढायला लागलं तेव्हापासून मी फिरायला जात होती, पण वजन माझं कमी होत नव्हतं.
कमी होत नव्हतं. ओके, मग घुले सर अगोदर जॉईन झाले इथं गोल्डन स्टार फॅमिली सोबत का तुम्ही जॉईन झाले?
हम्म. मी झाली.
क्या बात आहे, म्हणजे तुमचंच अभिनंदन केलं पाहिजे प्रथमतः. क्या बात आहे ज्योती मॅडम. ज्योती मॅडम स्वतः पहिले प्रथम आल्या होत्या, कारण की त्यांना त्रास जास्त होता I think त्यांच्यापेक्षा, सरांपेक्षा, बरोबर आहे?
हो हो हो.
आणि मग तुम्ही ज्यावेळेस जॉईन झाला त्यावेळेस किती वेळ एक्सरसाइज करायला सुरुवात केली बरं गोल्डन स्टार फॅमिली?
10 मिनिटं केला सर पहिल्यांदा. 10 मिनिट.
10 मिनिटं केला. मग त्यानंतर काय वाटलं होतं की या ठिकाणी काही बदल होऊ शकतो आपल्यामध्ये, असं काही वाटलं होतं का तुम्हाला?
हा. हो न, वाटलं होतं सर वजन कमी होऊ शकते बा म्हणून.
आणि डॉक्टरांनी काय वजन कमी करायला सांगितलं होतं का नेमकं काय सांगितलं?
हो, सांगितलं होतं तेव्हाच तुमचा त्रास कमी होईल म्हणे, वजन तुम्हाला वजन खूप तुमच्या हाईटनुसार म्हणे वजन खूप जास्त आहे म्हणे तुमचं, तुम्ही वजन पहिले कमी करा म्हणे. तब्येतीचा भरपूर प्रॉब्लेम होत होता माझ्या.
ओके, डोकेदुखी म्हणजे नेमकं कसं काय होत होतं?
म्हणजे थोडंसंही असं, हा मायग्रेन होता.
मायग्रेन होतं.
हम्म.
आता तुमच्या दोघांनाही असे वेगवेगळे चॅलेंजेस झाले, ते बीपी, शुगर आणि त्याबरोबर तुम्हाला मायग्रेन आणि त्यांना सुद्धा
हा,
असेच प्रॉब्लेम. तर म्हणजे त्यांना शुगर, कोलेस्ट्रॉल आणि मायग्रेन आणि तुम्हाला बीपी, शुगर आणि मायग्रेन, हे सगळं तुमच्या बरोबर चालू झालं.
हा, हो.
तर मग दोघंही आजारी, थोडक्यात काय म्हणतो, एक तरी इंजिनचा डबा व्यवस्थित असला तर गाडी व्यवस्थित चालेल. म्हणजे तुमचा संसार जो आहे, तुमचं कुटुंब जे आहे, तर हे आजारी दोघंही असल्यानंतर कसं चालू होतं नेमकं?
हो.
थोडं चिडचिड वातावरण होतं, तब्येती माझा जास्तच प्रॉब्लेम होता तब्येतीचा, त्याच्यामुळे जास्त बिमार राहत होते मी.
ओके. आणि मग या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन केल्यानंतर किती महिन्यामध्ये आपल्याला हा सगळ्यामधून आपण बाहेर पडण्याचा मार्ग सापडला?
मी तर पहिले 3 महिन्यामध्ये 12 kg weight कमी केलं.
क्या बात है.
आणि त्याच्यानंतर माझे हळूहळू सगळे डिसऑर्डर कमी झाले.
सर्व डिसऑर्डर कमी होत गेले.
हो.
मग आता डोकेदुखीचा त्रास होत नाही?
नाही.
आता बीपी नॉर्मल आहे?
हो, बीपी नॉर्मल म्हणजे.
शुगर पण नॉर्मल आहे?
हा, शुगर पण नॉर्मल.
आणि वजन पण मेंटेन आहे?
हा, वजन मेंटेन आहे.
पण हे सगळं
वाढलं पण कमी झालं होतं माझं वजन जास्त, मी 2 किलो पुन्हा वाढवलं वजन.
मसल गेन केले त्यानंतर?
हा.
क्या बात आहे. बघा, म्हणजे अगोदर फॅट लॉस पूर्णपणे शरीराचं केलं आणि त्यानंतर शरीरातली ताकद म्हणजे मसलच्या स्वरूपामध्ये वेट गेन केलं, कारण की ते गरजेचं होतं आणि त्याच्याशिवाय माणसाला फिटनेसमध्ये राहत नाही, कारण की पूर्णतः चरबी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपण मसल गेन करू शकत नाही. या थोडक्यात तुमच्यासाठी हा अनुभव आहे. मॅडम, मग हा सर्व बदल बेनिफिट 3 महिन्यामध्ये तुम्हाला मिळाला आणि तुमचं परिवार तर मी फोटो दाखवला होता, पुन्हा एकदा दाखवतो. नेमकं तुम्हाला मग काय वाटायचं ह्या सगळ्या लाईफस्टाईल जगत असताना? हा जुना फोटो पाहिल्यानंतर कसं वाटतं नेमकं, आणि आज तुम्ही एवढी हेल्दी लाईफस्टाईल जगताय, काय तुम्हाला वाटतं, कशामुळे हा सगळा बेनिफिट तुमच्या कुटुंबाला, तुम्हाला स्वतःला, सरांना मिळाला?
सकल संतुलित आहार आणि वर्कआउट याच्यामुळे भरपूर फायदा झालाय. सकल संतुलित आहार हा अमृत आहे आमच्यासाठी.
क्या बात है. सर, मॅडम म्हणतायत की हा सकस संतुलित आहार त्यांच्या कुटुंबासाठी अमृत म्हणून आलाय आणि दोघांचंही आयुष्य बदललंय, दोघांच्याही खूप साऱ्या डिसऑर्डर कमी झाल्यात आणि एक चांगली लाईफस्टाईल, चांगली जीवनशैली जगायला लागल्यात. का या सकस संतुलित आहार जर तुमच्या जीवनात आला नसता तर आज काय नेमकी परिस्थिती असती बरं तुमच्या कुटुंबाची?
तर ते सगळं म्हणजे बिमारीनं ग्रस्त असते, चिडचिड, घरात वातावरण शांतता नसती राहिली, चिडचिड जास्त असते.
येस. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. मॅडम सांगतायत की सकस संतुलित आहार ही त्यांच्यासाठी एक अमृत म्हणून त्यांच्या कुटुंबात आलं आणि त्यांचं 12 kg fat loss झालाय. 12 kg fat loss आणि त्याबरोबर त्यांचं बीपी, शुगर आणि मायग्रेन, त्याचबरोबर हे सगळ्या डिसऑर्डर आणि डोकेदुखीचा ह्या सगळ्या त्रासातून त्या बाहेर निघल्यात. आता हे काय जे काय मेडिसिन तुमचं बंद झालंय तर ते तुम्ही स्वतः बंद केलंय का डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केलं?
हो. डॉक्टरांनी बंद केलं.
काय म्हणले डॉक्टर साहेब नंतर तुम्ही एवढं 12 kg fat loss करून गेल्यानंतर बरं?
त्यांनी पाहिली माझी फाईल तर म्हणत होते खूप वजन कमी केलं म्हणत होते तुम्ही, म्हणजे बरोबर फिटनेस मध्ये आल्या म्हणे, आता तुमची बीपी पण नॉर्मल आणि शुगर पण नॉर्मल आहे म्हणे, ग्रेट म्हणे.
क्या बात आहे. म्हणजे डॉक्टर साहेबांनी कॉंग्रॅच्युलेशन केलं की तुम्ही फॅट लॉस केलंय आणि त्यामुळे तुमचं बीपी आणि शुगर नॉर्मल रेंजला आली. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
हो.
एक ग्लास हे तुमचं आयुष्य बदलण्यासाठी कारणीभूत ठरला आणि तो तुमच्या कुटुंबामध्ये मागच्या 10 महिन्यापूर्वी आला आणि त्याच्यामुळे तुमचं आयुष्य बदललं. त्याबद्दल प्रथमतः खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या कोचचंही खूप खूप अभिनंदन की त्यांनी तुम्हाला योग्य पद्धतीने गाईड केलं आणि त्यामधून हा बेनिफिट तुम्हाला मिळाला. तर या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी, ज्योती घुले मॅडमचा हा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्ती प्रत्येक व्यक्तीला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. मला एक सांगा ज्योतिताई, की या संपूर्ण महिलांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
तुम्ही स्वतःच्या शरीरासाठी 1 तास द्या आणि सकस संतुलित आहार घ्या. त्याच्यामुळे तुमचं शरीर फिट राहील आणि एनर्जिक राहील पूर्ण दिवसभर.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी. Thank you. आज तुम्ही खूप सुंदर एक्सरसाइज गायडन्स केलाय आणि त्याबरोबर सर्वांना एक तुमच्या अनुभवातून एक चांगली शिकवण दिली की काय आयुष्यामध्ये चेंज होऊ शकतो, लाईफ कसं चेंज होऊ शकतं 90 दिवसात.